एक नवीन टेन्शन परत वाढवलेलं आहे. आता नेमकं लाडक्या बहिणीचं नवीन टेन्शन काय वाढवलं तर चार निकष आहे, ज्या निकषात बदल करण्यात आलेला आहे तर ते निकषाचं काटेकोरपणे पालन केलं जाणार आहे. अनेक फॉर्म आहेत ते रिचेकिंग केले जाणार आहे. तर बघूया सविस्तर त्या ठिकाणी कुठल्या महिलांना पैसे मिळणार आहेत, कुठल्या महिलांना मिळणार आहेत. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अजिबात विसरू नका. अत्यंत महत्त्वाचे चार नियम आहेत. पहिला जो नियम पहिला असेल, चला एक कमेंट करा पटकन दिशा, आवाज येतोय का? आवाज येतोय पटकन कमेंट करा, कारण चार निकष आहेत, अनेक लाखो महिला या <coughs> योजनेपासून आता बाद होणार आहेत. तर बघूया, नियम तेच आहेत, त्याचे काटेकोरपणे पालन केलं जाणार आहे. आता सविस्तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या क्लिअर होणार आहेत लगेच. ठीक आहे, चला तर बघूया आता इथं या महिलांना पैसे मिळणार नाहीत, कोणकोणत्या महिला ज्या महिलांना पैसे मिळणार नाहीत. चार निकषात बदल केलेले आहेत. कालच म्हटले होते तीस तारखेला की पैसे जमा करू आम्ही बारा वाजता. <clears throat> ठीक आहे, तर निवडून आले तर त्याची भाषा सुद्धा बदललेली आहे. आता बघूया नेमकं निवडून आलेत आणि त्यांनी काय काय बदल केलेत. अगोदर ज्या ज्या महिलांना सात हजार पाचशे, चार हजार पाचशे जे काय पैसे मिळाले असतील, आता ते नियम यांनी एकदम काटेकोरपणे वाढवलेत, त्यात बदल केलेत. आता नेमके कोणकोणत्या महिला आहेत, कोणत्या महिन्याला पैसे मिळणार आहेत आणि पैसे तुमचे येणार होते तर आता पैशाला एक वेळ लागणार आहे. मग आता स्पष्ट सांगतो तुम्हाला, पैशाला वेळ लागले, पंधरा डिसेंबर पर्यंत पैसे जमा होतील आणि त्यात सुद्धा अनेक महिला आहेत ज्या महिलांना पैसे मिळणार नाही. हो चला चला, थोडी तब्येत आहे प्रॉब्लेम, हो चला चला, येतो आवाज येतोय, ओके welcome ताई. चला <coughs> सगळ्यांना बघा, चार निकष बदल केले. आता तुम्ही जर म्हणत असाल की अनेक अगोदर जे नियम होते त्या नियमात काय काय बदल केले, तुम्हाला सगळं या व्हिडिओमध्ये सगळी माहिती मिळणार आहे आणि पैसे सुद्धा येणार आहेत या महिन्यामध्ये, म्हणजे आता नोव्हेंबरमध्ये अजिबात नाही, तीस तारीख आहे, एक रुपया मिळणार नाही. डिसेंबरच्या पंधरा तारखेपर्यंत पैसे येतील, डिसेंबरची पंधरा, आणि पंधराशे रुपये येणार की एकवीसशे रुपये येणार, तर शक्यतो हा जो तुमचा हप्ता असेल हा तर हा पंधराशे असू शकतो, मे बी एकवीसशे आला तर चांगली गोष्ट आहे, परंतु इथून पुढे जे काय हप्ते येतील तुम्हाला एकवीसशे रुपयानुसारच मिळणार आहे. ज्या महिलांना पैसे मिळाले नसतील अजून सुद्धा साडे तेरा लाख फॉर्म आहेत जे प्रलंबित आहे, मग त्या फॉर्मला सुद्धा पैसे कधी येणार ते पण सांगतोय. पहिलं आता एक लाडक्या बहिणीचं टेन्शन वाढवणार आहे, कोणकोणत्या लाडक्या बहिणी आहेत ज्यांचं टेन्शन वाढवणार आहे, इथं टेन्शन वाढवणार याचा अर्थ इथून पुढे त्यांना पैसेच नाही मिळणार, म्हणजे ऑलरेडी त्यांचं टेन्शन वाढणारच आहे. आता कोणत्या लाडक्या बहिणी बघूया, वन बाय वन सगळ्या सगळ्या घेऊया. पहिलं आता यांचं स्टेटमेंट काय आहे ते पहिलं बघूया, सगळ्यात महत्त्वाचं स्टेटमेंट आहे यांचं. नंबर एकचं स्टेटमेंट जर घेतलं तर पहा इथं लाडकी बहिणी गेम चेंजर ठरली, ज्याच्यामुळे काय झालंय, हे लाडके भाऊ पुन्हा सत्तेवर आले, म्हणजे महायुती सरकार पुन्हा सत्तेवर आलेलं आहे. सांगतो मी, लाडका भाऊ ही ओळख माझ्यासाठी जास्त महत्वाची आहे. जे माझे आपले मुख्यमंत्री होते एकनाथ शिंदे, ज्यांनी ही योजना आणली, ठीक आहे, ते महिलांच्या मताची टक्केवारी वाढली, देवेंद्र फडणवीस म्हणतात. लाडकी बहीण योजना एक गेम चेंजर ठरली असं म्हणतात. ज्यांच्या खात्याचे आहे अर्थ खातं हेच पैसे पुरवतात, ठीक आहे. आता हे पाहिलंय, पुढचं बघूया. पुढचे निकष वन बाय वन सगळे घेतले. पहिला महत्वाचा निकष तिथं दिलाय, लाडकी बहीण योजनेचे नियम बदलणार. लाडकी बहीण योजनेत काही ठिकाणी बोगस आधार कार्डचा वापर झालाय. आता मग हे बोगस कार्ड आधार कार्डचा वापर झालेला आहे, तर हे यांना अगोदर ऑलरेडी तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरलेले आहेत, मग त्यावेळेस कळालं नाही का? ठीक आहे, नसेल कळालं, काही टेक्निकल आणला असेल आता नवीन, तर त्यानुसार तुम्हाला कळत आहे. तर ज्या कुठल्या महिलांनी किंवा पुरुषच आहे परंतु महिला आहे, मयत महिला आहे किंवा दुसऱ्या राज्यातली महिला आहे, काहीतरी खाडाखोड करून त्यांनी काय केलंय, आधार कार्डचा त्या ठिकाणी गैरवापर केलेला आहे, बोगस आधार कार्डचा वापर केला आहे. अशा ज्या कुठल्या महिला आहेत ज्यांना आतापर्यंत सात हजार पाचशे रुपये सरकारने दिले होते, त्या महिलांना इथून पुढे आता पैसे मिळणार नाहीत. हे एक महत्त्वाचा बदल. त्यानंतर दुसरा बदल जर पाहिला असेल तर दुसरा महत्त्वाचा आहे, या योजनेतील लाभार्थी महिलांची पुन्हा पडताळणी केली जाण्याची शक्यता आहे. तर शंभर टक्के पुन्हा पडताळणी केली जाणार. जेवढे आतापर्यंत दोन कोटी चौतीस लाख महिलांना लाभ भेटलाय, मग काही महिलांना चार हजार पाचशे तर मिळाले, काही महिलांना सात हजार पाचशे मिळाले आणि काही महिलांना एक रुपया नाही मिळाला, फक्त त्यांचा फॉर्म अप्रूव्हल आहे. काही महिलांचे अजून फॉर्म तेरा लाख आहेत, पेंडिंग आहे. मग हा जो लाभ आहे योजनेतील लाभ, याची पुन्हा पडताळणी केली जाणार आहे. महत्वाची, पुन्हा प्रत्येक फॉर्म आहे जो टेक्निकल विभाग आहे त्यांना अगोदर सूचना दिल्या, ते त्यांचं काम सुरू आहे. तुम्हाला सुद्धा एस एम एस येत असेल एखादा की तुम्ही या योजनेतून बाद ठरवलं जात आहात, हा हा या निकाशामध्ये तुम्ही बसत नाहीयेत, असे सुद्धा तुम्हाला एस एम एस आता इथून पुढे पाहायला मिळतील की हा एस एम एस आलेला आहे, या एस एम एस नुसार तुम्हाला इथून पुढे बाद केले जाणार आहे आणि त्याचं कारण सुद्धा तुम्हाला सांगितलं जाणार आहे. जसं अनेक महिलांचे फॉर्म रिजेक्ट केले होते, ठीक आहे, त्या संदर्भामध्ये आता काहीचे कारण नव्हतं तर रिजेक्ट आले. आता तुम्ही सुद्धा ऑनलाईन जर पाहिलं असेल तर संजय गांधी योजनेत काही महिलांनी फॉर्म नाही भरला तरी तिथं त्यांना यस आलेलं आहे. मग याच्यावर तुम्ही काय निर्णय घेणार आहात ते पण बघूया. त्यानंतर पुढचा जर पाहिला असेल निकष, त्या निकषामध्ये बघा प्रशासनाला खोट्या कागदपत्राची पडताळणी करण्याचे निर्देश दिले. आता खोटे कागदपत्र म्हणजे कोणते कागदपत्र बाबांनो, तुमचेच कागदपत्र, पण त्याच्यामध्ये जन्मतारखेचा बदल आहे. <coughs> तुमचं जे तुम्ही रेशन कार्ड दिल त्यात वेगळंच तुमचं वय दाखवतोय, तुमचं आधार कार्डवर पाहिलं जन्मतारीख वेगळंच वय दाखवतोय. हे जे आहे किंवा आधार कार्ड अपडेट केलेलं केलेलं आहे, जुनंच आधार कार्ड जोडलेलं आहे, ठीक आहे, हे सुद्धा बदल महत्त्वाचे ठरणार आहे. काही महिलांनी कागदपत्राची काय खोलसालपणा केलेला आहे की त्यांचं लग्न झालंय, समजा गुजरात राज्यात लग्न झालंय किंवा दुसऱ्या राज्यात लग्न झालंय, पण त्यांनी महाराष्ट्रात दाखवलेलं आहे आणि अविवाहित दाखवले किंवा विवाहित दाखवले पण महाराष्ट्रात दाखवले, तर या महिलांचे सुद्धा इथून पुढचे जे पैसे आहेत ते येणार नाही. त्यानंतर पुढचं बघा, एकाच रेशन कार्ड, आता हे मी अनेक वेळा महिलांना आपण व्हिडिओ घेताना मुद्दाम सांगितलं होतं की तुमच्या घरामध्ये चार महिला असतील, पाच महिला असतील, सहा जेवढ्या काय असतील, तुम्ही जर सगळ्या महिलांचं एकाच रेशन कार्डवर नाव असेल तर त्या सगळ्या महिलांनी रेशन कार्ड अजिबात लावायचं नाही. तिथं तुमचं उत्पन्नाचं प्रमाणपत्र जे आहे, ज्याचं उत्पन्न तुम्ही अडीच लाखापर्यंत दाखवा आणि ते तिथं लावा, त्या महिलांना पैसे कंटिन्यू राहणार. आता इथं बघा, एकाच रेशन कार्डवर, एकच रेशन कार्ड आहे, त्यावर नाव असलेल्या दोन महिला महिलांना योजनेचा लाभ मिळणार नाही. आता इथं लाखो महिला आहेत ज्या महिला इथून आता बाद होऊ शकतात. हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि गांभीर्याने घ्या. सांगतोय बघा, याच्यात तुम्हाला सुधारणा सुद्धा कशी करताना ते पण सांगणार आहे. हा सहा हप्ता जो आहे त्याला वेळ लागणार आहे. आता पंधरा डिसेंबर पर्यंत तुम्हाला सहाव्या हप्त्याला वेळ लागू शकतो, कारण आता तीस तारीख गेलेली आहे. देवेंद्र फडणवीस म्हणले तुम्हाला बारा वाजता देईल, पण बारा वाजून गेले, तेरा बी वाजलेले आहे, पण पैसे मिळाले नाहीये. राहिले पैसे सुद्धा तुम्हाला मिळतील, काळजी करू नका. आता इथं हा मुद्दा सगळ्यात महत्त्वाचा आणि क्लिअर करणं गरजेचं आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, सगळ्यांनी लाईक करा आणि सर्व महिलांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. चला, नवीन फॉर्म कधी सुरू होणार आहेत? जान्हवीताई, नवीन फॉर्म एक डिसेंबरला सुरू होणार आहे. मॅसेज आणखी तरी आले नाहीत, येतील मॅसेज सर्व महिलांना येतील ताई. आता बघा, रेशन एकाच रेशन कार्डवर नाव असलेल्या दोन महिलांना योजनेचा लाभ मिळणार नाही. आता इथे एक रेशन कार्ड काढतो, थोडी मोठी साईज करतो बघा, तुमच्या एक गोष्ट अत्यंत महत्त्वाची लक्षात येऊन जाईल. इथंच दाखवतो तुम्हाला प्रूफ, समजून घ्या की हे जे पूर्ण तुमचं रेशन कार्ड आहे, हे दिसतंय का तुमचं? आता समजून घ्या, हे आपण रेशन कार्ड काढलं, हे हे काय, हे तुमचं केशरी रंगाचं रेशन कार्ड आहे, समजून घ्या, किंवा पिवळ्या रंगाचं रेशन कार्ड आहे तुमचं. आता हे रेशन कार्ड आहे, या रेशन कार्डवर तुम्हाला नाव लिहून दाखवतो. हे जर नाव असतील आणि तुम्हाला जर पैसे मिळाले असतील तर इथून पुढे तुम्हाला अजिबात पैसे मिळणार नाहीत. कशामुळे मिळणार नाहीत ते पण सांगतो बघा. आता हे रेशन कार्ड आहे, या रेशन कार्डवर एक जे आहे ही महिला आहे, हिचं नाव समजा आपण लिहूया संगीता नाव आहे, एक महिला आहे जिचं नाव संगीता आहे. याच रेशन कार्डवर दुसरी महिला आहे, तिचं नाव अलका आहे, समजून घ्या. आणि एक रेशन आहे तिचं नाव कविता आहे. अशा तीन महिला आहेत आणि बाकी इतर पुरुषांचे नाव आहेत, इतर पुरुष आहेत, सात आठ पुरुषांचे नाव आहेत. हे एक रेशन कार्ड आहे. आता यापैकी कुठल्या महिलांना पैसे मिळाले ते सांगतो, पहिलं महत्वाचं. आता तुम्ही म्हणतात मग हिनी पण रेशन कार्ड लावलंय, संगीताने, अलकाने पण लावलंय, कविताने पण रेशन कार्ड लावलंय, या हिला हिला पण सात हजार पाचशे मिळाले, हिला पण सात हजार पाचशे मिळाले, हिला पण सात हजार पाचशे मिळाले. आता यापैकी कुणाला बाद करणार? तर ज्या महिलेने सर्वात अगोदर फॉर्म भरलाय, ज्या महिलेचा सगळ्यात अगोदर फॉर्म अप्रूव्हल झालाय, तीच महिला इथे राहणार, बाकीच्या दोन महिला इथून कटणार. या महिलेने जर तिथं रेशन कार्डच्या ऐवजी उत्पन्नाचं प्रमाणपत्र जर जोडलं असतं तर आणि तरच त्या महिलांना पैसे इथून पुढे चालू राहिले असते. पण अनेक महिला आहेत ज्यांनी त्या ठिकाणी रेशन कार्ड जोडलं होतं, तर त्या महिलांना पैसे इथून पुढे आता येणार नाहीत, लक्षात असू द्या. त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा चेक करा तुमच्या रेशन कार्डवर किती महिला आहेत आणि महिला असतील तर तुम्ही किती महिलांनी तिथं फॉर्म भरलाय ते पण बघा.
हा, इथं कळालं तुम्हाला, एकाच रेशन कार्डवर नाव असलेल्या दोन महिलांना योजनेचा लाभ मिळणार नाही. त्याच्यामुळे एकाच महिलेला योजनेचा लाभ मिळणार आहे, दोन महिलांना मिळणार नाही. ज्यांना कोणाला पैसे मिळाले असतील महिलांना, आता इथून पुढे पैसे मिळणार नाही. त्याच्यामुळे तुमचं रेशन कार्ड आहे, अनेक वेळा सांगतो की ते वेगळं करून घ्या. कुटुंब एक असेल हरकत नाही, रेशन कार्ड वेगवेगळं करून घ्या, तरच तुम्हाला राहिलेले पैसे सुद्धा मिळणार. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा आहे बघा, हा तुम्हाला क्लिअर झाला असेल. पुढचा मुद्दा हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. या मुद्द्यावर सगळ्यांनी लाईक करा, एकदा लाईक करा. चला, हा आता मतदान झालंय, कारण बघा दोन कोटी चौतीस लाख महिलांना एकवीसशे रुपये प्रति महिना देणं त्यांना खूप जड जाणार आहे. त्याच्यासोबत त्याच्यासोबत त्यांना फक्त आता हे जे नियम होते, सुरुवातीला निवडणुकीचा काळ होता, अनेक महिलांना बाद करता आला नाही, परंतु आता त्यांना काटेकोर नियमामध्ये बसून त्या ठिकाणी ज्या महिला नियमात बसतील त्याच महिला ठेवणार आहेत, बाकीच्या महिलांना तिथून हा फोर व्हीलर सुद्धा असणार आहेत. फोर व्हीलर सुद्धा ज्या महिलांकडे आहे, ज्यांनी पैसे मिळाले सात हजार पाचशे, त्या महिलांना सुद्धा इथून बाद केलं जाणार आहे. लाडकी बहीण योजनेचे नियम बदलणार आहेत. आयकर भरणाऱ्या ज्या महिला आहेत बघा, आयकर म्हणजे इन्कम टॅक्स भरणाऱ्या अनेक महिला असतील, त्यांना काहीतरी इन्कम टॅक्स भरलाय, कुठला तरी उद्योग सुरू करायचा असेल आणि लोन घ्यायचं असेल, अनेक महिला आहेत ज्या इन्कम टॅक्स भरतात. कशामुळे भरतात की इन्कम टॅक्स भरला म्हणजे बँकेवाले लोन देतात, असे सुद्धा अनेक कारण आहेत. त्या कारणामुळे सुद्धा महिला भरतात इन्कम टॅक्स. मग अशा ज्या महिला आहेत, आयकर भरणाऱ्या महिला आहेत आणि नोकरीतून जास्त उत्पन्न असलेल्या महिला वगळलं जाऊ शकतं. आता अशा काही महिला आहेत ज्यांचे नवरे शिक्षक आहेत, चांगल्या क्लास टू पोस्टला आहेत, तरी त्यांनी फॉर्म भरलेले आहेत आणि त्यांना पैसे सुद्धा आले, तर या महिलांना सुद्धा इथून पुढे पैसे येणार नाहीत. त्याचसोबत एखाद्या महिलाचा नवरा जरी असेल आयकर कार्ड भरणारा किंवा इन्कम टॅक्स भरतोय, चांगलं उत्पन्न आहे त्याचं आणि कुठेतरी लिंकनी कळालंय, तर या महिलांना सुद्धा इथून पुढे पैसे मिळणार. चला, वनिता मगर आहे, फोर व्हीलरचा लागू होऊ का? हो, फोर व्हीलरवाल्यांना सुद्धा इथून पुढे पैसे येण्याचे चान्सेस खूप कमी आहेत. हे जे नियम आहेत हे खूप महत्वाचे आहेत आणि या नियमाचं काटेकोरपणे पालन करून ज्या ज्या महिला या नियमात बसतात म्हणजे आहेत आणि नियमातून बाहेर जातात त्या सगळ्या बाहेर जाणार आहे. चला, <coughs> माझं एक पण नाव मग भेटलं ना, बघा घेतोय, फक्त महिलाच अं, महिला असेल, त्यांचा नवरा असेल, ठीक आहे, घरचे जे आर्थिक परिस्थिती चांगली असेल तर त्यांना मिळणार नाही. तुम्ही जर पाहिलं असेल तर अजित पवार एकदा त्या सभेत बोलत होते की ते महिला म्हणे मला वीस एकर ऊस आहे माझा, मग त्या महिलेला काय गरज आहे? अशा अनेक महिला आहेत ज्यांचं आर्थिक उत्पन्न चांगलं आहे, परंतु त्या लाडक्या बहिणीचा फॉर्म फायदा घेतात. आता दुसरा बघा, इथं आता लाखो महिला आहेत, इथं ही एक महत्वाची योजना आहे, संजय गांधी निराधार योजना. ही संजय गांधी निराधार योजना आहे. या योजनेमध्ये लाखो महिला आहेत, त्या लाखो महिला या योजनेचा फायदा घेत आहेत. आता परंतु त्यांना अगोदर पंधराशे रुपये मिळत होते. किती रुपये? पंधराशे रुपये. आता या योजनेमध्ये या महिलांना वाढ झालेली आहे. आता पंधराशेहून या महिलाला अजून सहाशे रुपये वाढवले. जसे तुमच्या लाडक्या बहिणीचे पैसे वाढलेले आहेत तसेच या योजनेत सुद्धा पैसे वाढले. लाडक्या बहिणीला पैसे किती मिळत आहेत? पंधराशे, आता एकवीसशे. तसं आता या संजय गांधी योजनेला सुद्धा पंधराशे ऐवजी आता एकवीसशे रुपये मिळणार आहे. परंतु झालाय काय बदल?
की ज्या महिलेने संजय गांधीचा सुद्धा फायदा घेतलाय पंधराशे प्रति महिना, लाडक्या बहिणीचा सुद्धा फायदा घेतलाय पंधराशे प्रति महिना, अशा ज्या महिला आहेत त्यांना आता इथून पुढं फक्त आणि फक्त संजय गांधीचेच पैसे मिळतील. लाडक्या बहीण योजनेचे त्यांना इथून पुढे पैसे अजिबात मिळणार नाही. तुम्हाला एस एम एस येऊन जाईल पंधरा डिसेंबरच्या अगोदर, तुम्हाला एस एम एस येऊन जाईल की तुम्ही लाडक्या बहीण योजनेतून बाद ठरत आहात, कारण की तुम्ही ऑलरेडी संजय गांधी निराधार योजना या योजनेचा सुद्धा लाभ घेत असल्यामुळे तुम्हाला इथून पुढे आता लाडक्या बहिणीचा लाभ मिळणार नाही, असा एस एम एस लाखो महिलांना येणार आहे. इथून पुढे एक एक डिसेंबर ते पंधरा डिसेंबर दरम्यानमध्ये अनेक महिला. चला सचिन दादा आहे, चला सचिन दादा काय म्हणताय? हो आईला येतील का दादा? सचिन दादा येऊन जातील. चला सचिन भैया येऊन जातील आईला, काय प्रॉब्लेम आहे फक्त हो <coughs> येतील. एक पंधरा डिसेंबर पर्यंत राहिलेल्या ज्या महिला आहेत सगळ्यांना पैसे येऊन जातील. चला सोमेश आहे आगलावे, पैसे कधी पडणार दादा? पण आता तुम्हाला एक तीस तारखेपर्यंत येणं होतं, कारण कालचा परवाचा जो व्हिडिओ आहे देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेला, परंतु पैसे आले नाही. ठीक आहे, तर पंधरा डिसेंबर पर्यंत राहिलेल्या महिलांना पैसे. स्वाती कदम आहेत, नाही सर माझं संजय गांधी नाही. बघा ज्यांचं नाही आहे त्यांचा प्रॉब्लेम अजिबात नाही, पण तुम्हाला माहिती नाही लाखो महिला आहेत या योजनेचा फायदा घेत आहेत संजय गांधीचा आणि लाडक्या बहिणीचा, तर त्यांना लाडक्या बहिणीचा एस एम एस येईल एक पंधरा तारखेपर्यंत, इथून पुढे तुम्हाला पैसे येणार नाही. हा पात्र नाही त्या. त्यासोबत अनेक राज्याच्या असेल, केंद्राच्या असेल, ज्या अशा काही योजना आहेत ज्या योजनेतून तुम्हाला कमीत कमी पंधराशे रुपये मिळतात. किती? कमीत कमी पंधराशे रुपये मिळत आहेत, तर तुम्हाला इथून पुढं लाडक्या बहिणीचे पैसे अजिबात येणार नाही. चला राणी आहेत, मला एक रुपया पण आला नाही, येईल तर आता सगळ्या येणार. पीएम किसानचं सर येणार आहे, पीएम किसान सुद्धा येणार आहे. पीएम किसानचा काय प्रॉब्लेम बघा, ज्या महिला आहेत ज्यांना पीएम किसानचे पैसे मिळतात वर्षाला सहा हजार रुपये, किंवा आपल्या शिंदे सरकारचे नमो शेतकरीचे वर्षाला सहा हजार, असे वर्षाला बारा हजार मिळत आहे, तर त्या महिलांना लाडक्या बहिणीचे पैसे मिळतील, त्यात काही प्रॉब्लेम नाहीये. चला नेक्स्ट इन्स्टॉलमेंट कधी येणार आहे? एक पंधरा डिसेंबर पर्यंत. चला शुभांगी पंधरा डिसेंबर पर्यंत नेक्स्ट इन्स्टॉलमेंट येणार आहे. ठीक आहे, बघा आता दोन्ही योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांना देखील पडताळणी केली जाणार आहे. अनेक महिला आहेत ज्या महिलांना याची खूप मोठी पडताळणी राहणार आहे आणि याच्यामध्ये लाखो महिला आहेत ज्या लाखो महिला इथून पुढे. चला चला ओके ओके welcome म्हणताय, धन्यवाद, welcome welcome. चला कधी चालू होणार नारी शक्ती दूत? दादा एक डिसेंबर पासून नारी शक्ती दूत ॲप आणि वेबसाईट सुद्धा सुरू राहणार आहे. नव्यानं जे आहे, चला भीमराज मोरे कमेंट घ्या, नक्की नक्की घेतो दादा, घेतो, काळजी करू नका, सगळ्यांच्या कमेंटला उत्तर देतोय मी. ठीक आहे, दोन्ही योजनेची पडताळणी केली जाणार आहे. म्हणजे आता काही महिलांचा जर पाहिलं असेल तुम्ही वेबसाईटवरून फॉर्म भरला असेल तर त्या महिलांना काय झालंय, तिथं संजय गांधी योजनेचं यस दाखवलंय, ते ऑलरेडी महिला काय करतात फायदा घेत नाहीयेत, पण त्यांच्या नावापुढे यस आलेलं आहे, तर त्या महिलांना सुद्धा ते पडताळणी केल्यानंतर यस जाणार आहे, तुम्ही काळजी करू नका. आम्ही कोणतीही राजीव गांधी योजनेचे पैसे खात नाही, तरी एक रुपया आला नाही. सुनेल तर आता येऊन जातील तुम्हाला. हो संजय गांधी योजना आहे तिचे येऊन जातील. हा संजय गांधी आहे. हा, लाडक्या बहिणीचं जे टेन्शन वाढवणं होतं त्या या गोष्टी होतं आणि या गोष्टीमुळे टेन्शन वाढवणार आहे, खरंच टेन्शन वाढवणार आहे. तर प्रति महिना पंधराशे येत होते, आता एकवीसशे का बरं नाही यायचे? तर हे काही कारण त्या ठिकाणी ठरलेले आहेत. चला भीमराज दादा घेतोय तुमची, पुन्हा एकदा कमेंट करा. चला वीक आहेत, पैसे कधी येणार आहेत एकवीसशे? दादा या महिन्यात शक्यतो पंधराशे येतील, एकवीसशे पुढच्या महिन्यात येऊ शकतील शक्यतो. आले तर चांगली गोष्ट एकवीसशे, पण पंधरा डिसेंबर पर्यंत पैसे तुमच्या खात्यात जमा होतील. पंधरा डिसेंबर. शपथविधी सात तारखेला दादा, शपथविधी सात तारखेला आहे आणि पंधरा तारखेपर्यंत तुमच्या खात्यामध्ये राहिलेले जे पैसे ते सगळ्यांना जमा होतील. त्याच्यानंतर पुढचं जर पाहिलं असेल तर लाडक्या बहिणींनी जो तुम्हाला शब्द दिला होता, काय शब्द दिला होता की आमचं सरकार आलं की आम्ही त्या ठिकाणी महिलांना एकवीसशे रुपये दिले जाणार आहोत किंवा देणार आहोत, तर हे एकवीसशे रुपये अजून प्रतीक्षेत आहेत. त्याच्यामध्ये अनेक महिलांना कट केलं जाणार आहे, बाद केलं जाणार आहे आणि ज्या कुठल्या महिला राहतील त्यांना एकवीसशे रुपये एक पंधरा डिसेंबर दरम्यान तुमच्या खात्यात जमा होतील. अजून पैसे आले नाहीत, ऑक्टोबरमध्ये भरला आहे फॉर्म. अतुल दादा, ज्या ज्या महिलांनी ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरलाय त्यांचे फॉर्म अप्रूव्हल आहेत, पण कुठल्याच महिलांना ऑक्टोबरच्या पैसे दिले नाहीत कारण आचारसंहिता लागली होती, पैसे मिळाले नाहीत. आता नवीन पैसे मिळतील तुम्हाला. नवीन फॉर्म तुमचे एक डिसेंबर पासून नव्याने फॉर्म जे आहे त्याला फॉर्म भरायला सुरुवात होईल. बघा, जाहीर केलेले जे आहेत निकषामध्ये काटेकोर त्याची अंमलबजावणी मोठ्या प्रमाणावर होणार आहे. जे जे निकष केले होते अगोदर सुरुवातीला त्या निकषात बसत नसताना अनेक महिलांनी फॉर्म भरले होते आणि पैसे पण, कारवाई अजिबात होणार नाहीये, परंतु पैसे येणार नाही. इथून पुढे तुम्हाला एस एम एस जो येणार आहे आणि त्या एस एम एस थ्रू अनेक महिलांना कळणार आहे की आमचं आता इथून पुढे लाडक्या बहिणीमध्ये नाव असेल किंवा लाडक्या बहिणीचे आम्हाला इथून पुढे पैसे मिळतील का नाही सांगणं त्या ठिकाणी खूप मोठं कठीण आहे, पैसे मिळणार नाही त्या लाडक्या बहिणीला. आता इथं जर पाहिलं असेल तुम्ही तर बघा किती महिलांना लाभ मिळेल, तर अजून सुद्धा अजून सुद्धा काय झालंय की एक दोन कोटी चौतीस लाख महिलांना पैसे मिळालेत, त्यात साडे तेरा लाख अजून महिला आहेत ज्यांचे अजूनही त्या ठिकाणी अर्ज प्रलंबित आहेत आणि ते अर्ज आता शपथविधी झाल्यानंतर ते सुद्धा पात्र होतील आणि त्या महिलांना सुद्धा या दोन कोटी चौतीस लाख महिलांमध्ये भाग मिळेल. परंतु याच्यात त्या योजना महिला इतर योजनेचा फायदा घेत असतील तर त्यांना इथून पुढे जे आहेत ते पैसे मिळणार नाही. चला, रेशन कार्डवर आईचं नाव आहे आणि कुटुंब वेगळे रेशन कार्ड निघत नाही असे म्हणतात. रेशन कार्डवर आईचं नाव आहे का? तर हा ठीक आहे, आई असेल तर काही प्रॉब्लेम नाही ना, मग आई फॉर्म भरू शकते. जर पत्नी असेल तर तुम्ही तुमचं नवरा बायकोचं वेगळं रेशन कार्ड काढू शकतात, विभक्त रेशन, त्याचा काही प्रॉब्लेम येणार नाही. एका व्यक्तीचं रेशन कार्ड निघत नाही, नवरा बायकोचं निघतं दादा. नवरा बायको शेवटी कुटुंब झाले, त्यांना मुलं असतील छोटाले.
बघा, हा हा त्यांनी दिला बरं का, त्यांचं जे स्वतः त्यांनी सांगितलंय आणि त्यांचे सुरुवातीचे नियम त्यामध्ये नियमामध्ये आहे. लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळण्याची आवश्यक गोष्टी आणि उपाय त्या ठिकाणी कुठले आहेत तर ते सुद्धा तुम्हाला सांगतोय. महत्त्वाचं, लाडकी बहीण योजना महाराष्ट्र सरकारची तुम्हाला माहिती योजना आहे. आर्थिक लाभ देण्यासाठी काही महत्त्वाच्या अटी होत्या, त्या अटीमुळे लाखो महिला इथून आता पुढं पैसे मिळणार नाही. पुढील हप्ता तुम्हाला कधी मिळणार आहे बघा, केव्हा येईल पुढील तुम्हाला हप्त्याचे जे पैसे आहेत ते कधी येणार आहेत, तर लाडक्या सगळ्या बहिणीला आहेत तर डिसेंबर महिन्यापासून जे आहेत ते पैसे तुम्हाला यायला सुरुवात होणार आहे. म्हणजे साधारणतः एक पंधरा डिसेंबर पर्यंत सगळ्या ज्या महिला आहेत पंधरा डिसेंबर पर्यंत महिलांना राहिलेल्या पैसे मिळणार आहेत. शपथविधी झाल्यानंतर आठ दिवसात सगळ्या महिलांना पैसे मिळतील. फक्त हे काही नियम आहेत या सगळ्या ह्याच्या योजना आहेत. आता ही माहिती तुम्हाला कुठून मिळाली तर बघा, न्यूज चॅनेलला सुद्धा तुम्हाला माहिती आहे. ठीक आहे, न्यूज चॅनल, अनेक न्यूज चॅनल बघून घ्या, सगळ्या न्यूज चॅनलला ही माहिती जी मी तुम्हाला दिलेली आहे, त्यामुळे काळजी करू नका. ऑथेंटिक माहिती आहे आणि संपूर्ण तुमच्या प्रूफसह माहिती, त्यामुळे सगळ्यांनी आपल्या ह्या व्हिडिओला लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे, सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. आणि रेशन कार्डच्या संदर्भात जी माहिती दिली महत्त्वाची, ही अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. आता इथून पुढं एका रेशन कार्डवर दोनच महिला सहभागी आहेत, एक आई असेल किंवा एक बायको असेल, दोनच घेऊ शकतात तिथं लाभ. इतर महिलांना तीन महिला असतील, चार महिला असतील ते लाभ घेता येणार नाही. बघा, एकाच रेशन कार्डवर नाव असलेल्या दोन महिलांना योजनेचा लाभ मिळणार आहे, इतर महिलांना अजिबात त्या ठिकाणी मिळणार नाही. हे अत्यंत महत्त्वाचे निकष होते. ठीक आहे, हे लाडक्या बहिणीचं त्या ठिकाणी अजून टेन्शन वाढू शकतील की आता पैसे येतील का नाही येतील. त्याचसोबत तुमचे गॅसचे पैसे सुद्धा महत्त्वाचे आहेत. गॅसचे अनेक महिलांना पैसे आले नाहीयेत, अनेक महिलांना आलेले आहेत, ते सुद्धा मिळतील. हा, शेती नावाने असली तर भेटते का? शेती संदर्भात त्यांनी अजिबात काही केलं नाही. तुमच्या नावावर किती शेती असू द्या, शेती सगळ्या महिलांना पैसे मिळाले. शेतीचा आधी अट होती, ती अट त्यांनी ऑलरेडी काढून टाकलेली आहे. हा, जसं ती फोर व्हीलरची अट आहे ती कायम अट आहे, ती अजून बी काढली नाही. फोर व्हीलर काढणार होते, त्यांचं बोलणं होतं, पण अजून काढलेलं नाही. ठीक आहे, चला सर्वांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरून, जेवढ्या महिला लाईव्ह आहेत पटकन दिवशी लाईक करून द्या. चला पटपट लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब. बघा तुम्ही चारशे पाचशे महिला ताई दादा लाईव्ह आहेत आणि फक्त चौऱ्याहत्तर दादांनी महिलांनी लाईव्ह केलेला आहे. लाईक केलं सगळ्यांनी लाईक करा आणि हा व्हिडिओ सगळ्या महिलांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येक महिला आहेत आपलं उत्पन्नाचा नवीन दाखला काढून घेतील आणि त्याच्यामध्ये दुरुस्ती करायला तुम्हाला संधी दिल्यानंतर तो उत्पन्नाचा दाखला तुम्हाला तिथं ऍड करता येईल. त्यामुळे पुन्हा तुम्हाला संधी देऊ शकतात. चला ओके, चला. आणि आणि मुलगी असेल तर भेटेल का? हो, मुलगी भेटते ना, मुलगीला सांगितलं त्याने, एक अविवाहित मुलगी तिथं तुम्हाला लाभ मिळणार आहे. त्यात अविवाहित मुलगी असेल त्या एका मुलीला सुद्धा यामध्ये लाभ मिळणार आहे. मग एक विवाहित आणि एक अविवाहित असा लाभ मिळणार आहे. फक्त दोन, दोन्ही विवाहित असू शकतात किंवा एक अविवाहित आणि एक विवाहित, म्हणजे जिचं लग्न झालं ती एक आणि बिना लग्नाची एक, असं सुद्धा तिथं असणार आहे. ठीक आहे, चला सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब केलं नसेल चॅनल तर सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. थांबतोय.